माण तालुक्यातील पत्रकारांच्या पुढे एक आदर्श असावा. पत्रकारिता आयुष्यभर ज्यांनी केली, मोठा कालावधी पत्रकारितेमध्ये व्यतीत केला, असे आमचे वडीलधारी झुंजोटे साहेब, विशाल त्यांची भूमिका पुढे नेत आहे, ज्यांनी इथे विचार व्यक्त केले, सुरमुख साहेब, टाकणे साहेब आहेत, धनंजय आहे, मी सगळेच प्रत्येकाची नावं खरं घेण्याच्या, बापूसाहेब आहेत, सगळेच आहेत. दरवर्षी तुम्हाला बोलवतो आणि त्याच्यामध्ये खरं तर मला जास्त आनंद मिळतो. दिवाळी आनंदाचा क्षण आहे. आपली जे काय आपल्या बरोबर आयुष्यामध्ये आनंद मिळाला आहे, सुख मिळालंय, वाटायचं असतं, तो द्विगुणित करायचा असतं. प्रकाशाचा सण आहे असं आपण सगळे म्हणतो. की अंधकार घालवायचा आहे तो मनातला पण अंधकार जायला पाहिजे, ज्ञानाचा अंधकार जायला पाहिजे आणि आपली दृष्टी पण बदलली पाहिजे असं माझं मत. त्यामुळं दिवाळीला कटाक्षानं मी तुम्हा मंडळी बोलवतो. पत्रकार एक मोठा या समाजातला महत्वाचा असा खांबा आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. माणच्या मातीतले तुम्ही सगळेजण आहात, मान खटावच्या मातीतले, माणदेशच आहे खटाव सुद्धा. आणि म्हणून या मातीतलं जो कोण आलेला आहे, लहान असेल छोटा असेल, त्या प्रत्येकाला त्याचं अस्तित्व आहे, सन्मान आहे. तो सन्मान एकमेकांनी जपला पाहिजे. त्याकडे एखादा चांगला गुण असेल तर घेतला पाहिजे, त्याचं अनुकरण केलं पाहिजे. अशा विचारानं प्रशासनामध्ये मी काम केलं, प्रशासनानंतर राजकारणात आल्यावर पण तसं काम केलं. मला नेहमी यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा विचार आणि आदर्श माझ्या डोळ्यासमोर असतो. कधी कधी व्यतीत येतो, राग येतो, त्यावेळेला चव्हाण साहेबांच्या बद्दल काय घडलं ते मी आठवतो आणि मी म्हणतो जाऊ दे. कधी कधी हसू येतो लोकांच्या बद्दल जे बोलतात त्याच्याबद्दल. पवार साहेबांचा आदर्श आपल्या सर्वांच्या समोर आहे, माझ्यासमोर वैयक्तिक आहे. अनेक वर्ष मी पवार साहेबांच्या बरोबर काम करतो. म्हणजे जे नेतृत्व आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करतात. असंच एका ज्येष्ठ पत्रकाराच्या बरोबर बसलो होतो आणि तिथं पवार साहेबांचा आणि इतर नेतृत्वाबद्दल त्यांनी चर्चा केली होती. ते मला सांगत होते काय फरक आहे. ते म्हणलं सगळेच नेते वेगळ्या पद्धतीने काम करतात, त्यांना चांगलं यश मिळतं.
पण पवार साहेबांच्यात आणि त्यांच्यात फरक काय आहे? रचनात्मक काम साठ सत्तर किंवा पन्नास टक्केपेक्षा जास्त पवार साहेब करतात राजकारणाबरोबर. ते रचनात्मक काम करत असताना साहित्य असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, वेगळ्या ठिकाणी लोक, तरुण मुलं आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, त्या मुलांच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष घाला. परवा एक कुठंतरी व्हॉट्सअपला प्रवीण गायकवाडने एक लिहिलं होतं पवार साहेबांच्यावर आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल. आमची ज्यावेळेला रयतमध्ये मिटिंग झाली, शंभर वर्ष रयतची झाली, त्यावेळेला आम्ही सगळी चर्चा केली की आता पुढं रयत कशा पद्धतीनं जाईल. त्यावेळेला असा विचार समोर आला की हॉरिझॉन्टल आपण खूप गेलो, संख्या खूप वाढली, मोठ्या प्रमाणात गावागावात रयत पोचली, आता व्हर्टिकल जायची आवश्यकता, गुणवत्तेच्या दिशेनं जायची आवश्यकता. आणि मग साहेबांनी एक आम्ही आराखडा तयार करायला आम्हाला काही लोकांना सांगितलं, त्यात साहेबांनी काय ॲडिशन केलं आणि त्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्यावेळेला साहेबांनी आम्हाला सांगितलं तीन वर्षापूर्वी, तीन चार वर्षापूर्वी हा विषय घेऊन भविष्यकाळात आपल्याला पुढे जायला लागेल. मी ज्या ज्यावेळेला बघतो त्या त्यावेळेला पवार साहेब ज्यावेळेला बाहेर जातात त्यावेळेला फॉरेनला गेल्यानंतर कुठल्या तरी इन्स्टिट्यूटला, युनिव्हर्सिटीला भेट देऊन तिथं नवीन काय चाललंय ते बघून येतात आणि मग इथं आपल्याला ते आणायचा प्रयत्न करतात. हा जो दृष्टिकोन आहे राजकारणातला तो रचनात्मक दृष्टिकोन आहे. मला वाटतं की तो रचनात्मक दृष्टिकोन करून भविष्यात वाटचाल करायची असं मी ठरवलंय. प्रशासनातनं बाहेर पडलो सतराला, प्रशासन असताना अनेक गोष्टी वेगळी वाट शोधायचा प्रयत्न केला. मला पॉईंट not one percent सुद्धा त्यात रिग्रेट नाही, खूप आनंद आहे. माणमधला खटावमधला कुठलाही माणूस आला, असंख्य माणसं त्यांना मदत करायचा मी प्रयत्न केला. अगदी गरीब माणसं पण असायची, पण ते प्रशासनात बाहेर पडल्यानंतर काही संधी पण प्रशासनातल्या मिळाल्या होत्या. नॉर्मली प्रशासनात बाहेर पडताना नवीन संधी मिळाली की लोक तिथंच राहतात. मला लेखी विचारलं होतं की एमपीएससीला चेअरमन म्हणून तुम्ही येता का आणि रेराचा अध्यक्ष म्हणून मुंबईचा. पण मी ठरवलं होतं की एकदा प्रशासनात इतकं वर्ष काम केल्यानंतर पुन्हा प्रशासनात काय जायचं, आणि मग निर्णय घेतला की आपण इकडे यायचं, छान जीवन जगायचं. खरं तर मी केवळ सोशल ऍक्टिव्हिटी करायचं ठरलं होतं. पवार साहेबांनी काय मला गोष्टी सांगितल्या, त्यामुळं सोशल ऍक्टिव्हिटी प्रशासनाच्या राजकारण अशा दोन्ही गोष्टी करायला सुरुवात केली. वेगवेगळे प्रकारचे अनुभव आले. निवडणूक झाली, त्यानंतर मागच्या वेळेला काय घडलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यात फार रमायचं नसतं इतिहासात. इतिहास फक्त अनुभव म्हणून घ्यायचा असतो. खरं काय असतं, खरं वर्तमान असतं. आज जे आहे ते असतं. भविष्यात जे काय करायचं ते जसे परिस्थिती बदलती त्याप्रमाणे आपण पुढे जायचं. म्हणजे जरी आदल्या दिवशी निकाल लागला पूर्ण विरोधातला, तरी दुसऱ्या दिवशी पवार साहेब कुठेतरी बांधावर गेलेले असतात.
आणि मी बघितलंय, ते त्याला सीएम होते त्याला तिसऱ्या दिवशी त्यांनी वर्षा निवासस्थान पूर्ण खाजगी केलं, कारण ती एक संधी असते समाजानं दिलेली, त्या ठिकाणी थांबायची. तीच भूमिका घेऊन पुढं जायला पाहिजे. चव्हाण साहेबांची जी भूमिका होती ती खरं महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाईल. कृषी औद्योगिक धोरण, आज कृषी क्षेत्रामध्ये प्रचंड शेतकरी अडचणीत आहे आणि या अडचणीमध्ये पत्रकारांची भूमिका खूप महत्वाची आहे. शेतकऱ्यांना सबसिडी दिली जाते, अमुक केलं जातं, त्यांच्यावर इन्कम टॅक्स नाही, अशा प्रकारची भावना व्यक्त केली जाते. एकदा कृषी आयुक्त असताना माझी मुलाखत झाली होती, ते म्हणलं शेतकरी ज्या पद्धतीनं काम करतो, इतक्या नैसर्गिक अस्थिरतेमध्ये काम करतोय, त्या शेतकऱ्यांनी काम करणं आणि त्यानं अन्नधान्य पुरवणं हे लोकांच्यावरती उपकार आहे. त्याला माहिती आहे की यातनं काय होणार नाही, त्याचं नीट चालणार नाही, तरी तिथं तो काळ्याची सेवा करतोय आणि म्हणून त्याला मदत करणं हे कृतज्ञतेची भावना ठेवा. म्हणजे आपण त्यात उपकार करत नाही शेतकऱ्यांना, कारण त्याला माहिती आहे की निश्चित आहे. म्हणजे मी बघितलंय की नागपूर याला नाशिकला एक सात आठ एकर शेती होती आणि मोठं अतिवृष्टी झाली, गारपीट झाली आणि सगळी द्राक्ष पूर्ण बाग जमिनीवरती पडली. त्यातला त्याचा मुलगा होता, त्याला ऍडमिट केला, वडिलांना त्या ठिकाणी पॅरालिसिस झाला. त्या अवस्थेत कसं घर उभं राहणार? आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, नेतृत्व असेल किंवा पत्रकार असेल, त्यांनी डोळसपणे आपली भूमिका मांडायला पाहिजे. त्यासाठी एखादा वर्कशॉप घ्यायचा असेल, तुम्ही तयारी केली तर मी लोकांना आणतो तुमच्यासमोर ठेवतो, त्यांचं ऐकून घ्या, समजून घ्या की समाजामध्ये काय चाललंय, नेपाळमध्ये काय झालं, नेपाळमध्ये कुणी क्रांती केली, तर जेनजीच्या मंडळींनी क्रांती केली. मॅडम परवा सगळी माहिती काढत होत्या आणि त्यांनी मला सगळ्या जनरेशन सांगितलं. आत्ताची जनरेशन कुठली आहे? अल्फामध्ये आहे. त्याच्या अगोदर किती जनरेशन झाल्या? चार पाच जनरेशन झाल्या. युट्यूबला गेला तर तुम्हाला कळेल. या प्रत्येक जनरेशनचा आपण शांतपणे विचार केला तर त्या त्या परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी उपलब्ध झाल्या त्याप्रमाणे ते जनरेशन वाढत गेलं. आत्ताची झेनजीच्या काळामध्ये मोबाईल आले, पण आत्ताच्या जनरेशनच्या हातामध्ये कॉम्प्युटर आणि त्याच्या पुढच्या गोष्टी आहेत आणि त्यांच्यामध्ये जो काही संक्रमण किंवा बदल आहे किंवा ते ज्या पद्धतीचे प्रश्न विचारतात त्या मुलांना आपण सुद्धा उत्तर देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून मध्ये ते कर्मवीर अण्णांचं जयंती झाली आणि त्याला कर्मवीर अण्णांचं आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये एक चित्र करून, म्हणजे प्रत्यक्ष ती व्यक्ती दाखवून ते वेगवेगळ्या शाळाला भेटी देत आहेत आणि अण्णा विचारतायत काय काय चाललं, असं एक त्यांनी चित्र तयार केलं, खूप छान केलं. हे ज्या गोष्टी आहेत ग्राउंड पातळीवरती ते आपल्याला भविष्य काळामध्ये शिक्षण, उद्योग किंवा व्यवसाय आणि जे बदल घडतायत त्या बदलला सामोरं जाण्यासाठी आपल्याला सक्षमपणे तयार व्हायला पाहिजे. अनेक गोष्टी घडतायत वेगवेगळ्या ठिकाणी, पण त्या घडत असताना जे शिक्षणाची अवस्था आहे ती मात्र अस्वस्थ करते अशी परिस्थिती आहे. कोल्हापूरला मी प्रयत्न केला, चांगलं यश आलं, पण त्याचं सार्वत्रिकरण मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. गोरगरिबांची मुलं जिथं शिकतायत त्यांना चांगलं जर शिक्षण दिलं तर मग आपल्या देशाचं भवितव्य निश्चितपणानं चांगलं होतं. प्रचंड मॅनपॉवर आहे, या मॅनपॉवरला चांगली संधी उपलब्ध करून द्यायची गरज आहे. म्हणजे मी ज्यावेळेला आम्ही स्कॉलरशिपची परीक्षा घेतली कोल्हापूरला, त्यावेळेला तिथं असलेला एक मजुराचा मुलगा तो संपूर्ण राज्यात कोल्हापूरमध्ये तीनशे पैकी तीनशे मार्क त्याला मिळाले होते आणि ते एका झोपडीमध्ये तो मुलगा होता. म्हणजे प्रचंड त्याच्यामध्ये क्षमता आहे, पण त्याला संधी मिळाली त्यामुळं तो चमकला. असं व्यवसायामध्ये किंवा उद्योगामध्ये सुद्धा संधी मिळाली पाहिजे. स्टार्टअपच्या माध्यमातून काही लोकांना आता संधी मिळते. आम्ही रयत शिक्षण संस्थेमध्ये triple I centre, excellence centre सुरू केलंय आणि त्याला वेगवेगळ्या कंपन्यामध्ये काम करणारे जे सी ई ओ आहेत किंवा एच आर मधले लोक आहेत त्यांना आम्ही त्याच्यामध्ये घेतलंय. ज्यावेळेला त्यांच्याबरोबर आम्ही विचार करतो त्यावेळेला नवीन नवीन संकल्पना ज्या मुलांनी आणलेल्या आहेत त्या पाहतो, त्यावेळेला आनंद वाटतो की मुलं वेगळ्या पद्धतीने विचार करतायत आणि त्यांना तशी संधी द्यायला पाहिजे. मला आठवतंय की मी पुण्याचा कलेक्टर असताना दहा हजार मागासवर्गीय मुलांना रोजगार आणि स्वयंरोजगाराचं ट्रेनिंग दिलं होतं. मागासवर्गीय मुलांना पूर्ण ती एक स्कीम होती इंडस्ट्री डिपार्टमेंट, पण ते कोण राबवत नव्हते कारण आमच्याकडे पैसे पडून असायचे आणि मग कुठंतरी ते खर्च केले जायचे. मी आमच्या अधिकाऱ्यांना म्हणलं की आपल्याला ही स्कीम चांगल्या पद्धतीने राबवायची, काय करता येईल? तर आमच्याकडे एक हजार एक मुलांना दरवर्षी त्याचा लाभ मिळाला. म्हणलं आणखी किती करता येईल? ते म्हणले दीड हजार करू. आणखी किती करता येईल? ते म्हणले दोन हजार. दोन हजारच्या पुढे काय जाणार नाही. मी म्हणलं दहा हजार केलं तर काय होईल? ते म्हणले साहेब शक्यच नाही, काहीतरी दहा हजार कुठे होतं. मी म्हणलं दहा हजाराच्या पुढे मला यायला न्यायचं. आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये वर्कशॉप घेतले, अतिशय चांगल्या संस्था निवडल्या, दहा हजार शंभर मुलांना ट्रेनिंग दिलं. त्यातले साडेपाच हजार मुलं होती, साडेचार हजार मुली होत्या. त्या दहा हजार मुलांना ऍग्रिकल्चर कॉलेजवरती मंडप टाकून मी बोलवलं होतं. त्यावेळेला मला वाटतं हाटपुरे साहेब हे होते, समाज कल्याणचे मंत्री होते, पवार साहेब आले होते, सगळे लोक.
त्यातल्या एका मुलानं भाषण केलं पवार साहेबांच्या समोर, की साहेब ही आम्हाला संधी मिळाली, त्यामुळे मी तुमच्या समोर उभा आहे, माझ्याकडे पाच लोक आता काम करतायत, पण ही संधी मिळाली नसती तर मला कदाचित आत्महत्या करावी लागली. ह्या संधी समाजातल्या नेतृत्वानं उपलब्ध करून द्यायला पाहिजे, तर मग आपण समाजासाठी काहीतरी करतो. राजकारणात ठीक आहे, कमी अधिक होईल, कोण निवडून येईल कोण पडेल, त्याचा काय फार विचार करू नये, पण त्या संधी आपण निर्माण करून दिल्या तर मग या मातीशी आपण प्रामाणिक आहे असं होईल. मला काही संधी मिळाल्यात आयुष्यात, काही आता मिळाल्या नाहीत, काही मिळते, त्याच्याबद्दल मला काय फारसं बोलायचं नाही, योग्य वेळेला मी बोलेन. पण एक तुम्हाला सांगतो, या पाच सात वर्षामध्ये मला प्रचंड आनंद मिळाला. मागच्या बॅचमध्ये जे सगळे आहेत त्या सगळ्यात फिट मी आहे. आणि संध्याकाळी मी झोपल्यानंतर दहाव्या मिनिटाला मी झोपलेलो असतो. काही जरी आकाश पाताळ एक झालं तरी मला दहाव्या मिनिटाला मी झोपतो, काही अडचण नाही. सात आठ तास झोप होते, मस्त एन्जॉय करतो. ते एन्जॉयमेंट तुम्हाला सुद्धा पत्रकार म्हणून करता आला. ठीक आहे, काय कमी अधिक गोष्टी होतील, वेगळे विचार तुम्ही मांडाल, हरकत नाही, पण ते विचार मांडताना ते विचार मांडताना त्या विचाराशी किंवा इथं ज्या डेव्हलपमेंट होत आहेत माणमध्ये खटावमध्ये, त्या डेव्हलपमेंट ज्या आवश्यक आहे त्याच्याशी आपण प्रामाणिक आहे एवढं बघायचं. दादा जसं म्हणाले, बाकी काही नाही. शेवटी तुम्ही याच मातीतनं मोठं झालंय, या मातीतला कोणीतरी म्हणजे असे थोडी लोक आहेत, शंभर एक लोक आहेत मा-, मान खटावमध्ये जे पत्रकार आहेत. मी आमच्या कलेक्टरना किंवा तहसीलदारना, डेप्टी कलेक्टर म्हणायचो, एक लाखामध्ये तू एखादा तहसीलदार झालाय, त्यामुळं आता तुला जर एक लाखात निवडलं असेल त्या तालुक्याची लोकसंख्या विचारात घेऊन, तर मग तुला चुकीचं वागायचा काय अधिकार नाही, कारण तू सगळ्यात चांगला म्हणून निवडला. तसं तुम्हाला सुद्धा एक पत्रकारिता म्हणून एक चांगली भूमिका मांडायची संधी मिळाली. भूमिका प्रखरपणे मांडा, कोणावर टीका करायला लागेल, कोणाला काय सांगायला लागेल तर मांडा. त्यासाठी फार तडजोड करायची आवश्यकता नाही. शेवटी मी तेच परत सांगेन, झोपताना तुम्हाला छान वाटलं पाहिजे, मस्त झोप आली पाहिजे. आज काहीतरी माझ्या हातून चुकलं, पण तुमची लेखणी एका बाजूला चालली आणि तुमचं मन एका बाजूला गेलं, असं होऊन दिलं, एवढंच माझी विनंती. आणि माण आणि खटावसाठी तुम्ही वेगळ्या क्षेत्रामध्ये वेगळ्या ठिकाणी चांगलं काम करताय, ते काम करा. यश मिळालं तरी मला एक टक्का पण रिग्रेट नाही. माणच्या मातीसाठी शेवटपर्यंत लढत राहणार, मी काय थांबणार नाही.
मी इथंच असणार आहे. वैयक्तिक काही गोष्टी मधल्या काळात झाल्या त्याला मी महत्व देत नाही, कारण त्या वैयक्तिक गोष्टी वैयक्तिक डील करायच्या असतात. त्या काळामध्ये पवार साहेबांची पुस्तकं वाचली, पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं पण पुस्तक अनेक वाचायला मिळाली, संधी मिळाली थोडं शांतपणे विचार करायला. तेवीस किल्ले सोडून देणारा माणूस परत स्वराज्य निर्माण करतो. आपण छोटी माणसं आहे, त्या दिशेनं फक्त वाटचाल करायची. माणसं समोर कोण ठेवताय त्याच्यावरती तुमच्या आयुष्याचा प्रवास ठरतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. डॉक्टर अब्दुल कलाम सरांनी पुस्तक आहे त्याच्यात लिहिलंय ते की माणसं जसा विचार करतात तशी ती घडतात. एखाद्या माणसाने विचार केला की माझ्याच्याने हे काही होणार नाही, घडणारं पान काम सुद्धा होत नाही. पण एखाद्या माणसाने विचार केला की अशक्य आहे पण मी करेन, तर न घडणारं काम सुद्धा होत. त्यामुळे माणसं समोर ठेवायची, मस्त काम करत राहायचं, त्यातून आनंद मिळवायचा. लोकांचे वेगळे विचार असतात पण ते काळाच्या ओघामध्ये संपून जातात. त्यांना फार काही बऱ्याच वेळेला पवार साहेबांचं परवा पुस्तक आम्ही लायब्ररीत आणली होती, त्यात एक पुस्तक ते वाचत होतो मी, लोक माझी सांगत आहे आणखी पण काय काही कॉन्ट्रोवर्सी पण त्यात झाल्या, पण साहेबांनी लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला विचार करायला होता. त्या काळामध्ये महात्मा फुलेंचं जे असूड पुस्तक आहे किंवा त्या काळामध्ये त्यांनी केलेली भाषणं आहे, माझी विनंती आहे की तुम्ही वाचा. मला त्या माणसाबद्दल प्रचंड आदर आहे. आमच्या कॉलेजचं ॲग्रिकल्चर कॉलेजचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं नाव होतं, त्यामुळे आम्ही ते खोलात जाऊन बघायचो. त्या काळात शंभर दीडशे वर्षापूर्वी त्यांनी म्हटलं होतं की आमच्या शेतीला पाणी द्या आणि मुलांना शिक्षण द्या, बाकी काय देऊ. आज काय आपल्याकडे आहे तेच मागतोय आपण, वेगळं काय मागतोय. त्यामुळे दिवाळीच्या या निमित्तानं, पाडव्यानिमित्त तुम्ही सर्वजण आलात, मला खूप आनंद झाला. तुमचं आयुष्य सुख समृद्धी आनंदानं भरून जावं आणि भविष्य काळामध्ये माणच्या मातीसाठी जे काय चांगलं करता येईल ते तुम्ही कराल, त्यामध्ये आपण सगळेजण प्रयत्न करूया. ते करत असताना ज्या काही गोष्टी भविष्यात करता येतील समाजकारणाच्या असतील त्या त्या गोष्टी आपण एकत्र करूया आणि एक चांगलं माण तालुक्यातला प्रत्येक माणूस सन्मानानं उभा राहील, तुमच्यातला असलेला प्रत्येक माणूस सन्मानानं उभा राहील. त्याला कुठंतरी सन्मानात ठेच लागली तर मात्र तुम्ही सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभा राहावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कारण तो माणूस लहान असेल पण त्याला आपण एक स्वाभिमान असतो, त्याचा आपण सन्मान जपला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्ही या ठिकाणी आलात दरवर्षीप्रमाणे, दिवाळीचा सण आहे, बऱ्याच गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत, त्या मी वेळे वेगवेगळ्या बोलेन. वेगळ्या विचारातून मी जातोय, त्या विचाराचा मागोवा घेतल्यानंतर जो काही निर्णय होईल तो तुमच्यासमोर मांडेन योग्य वेळेला. पण एक नक्की आहे की मी थांबणार नाही, लोकांसाठी काम करत राहील, कारण ती माझी ऊर्जा आहे.
तर ते केल्यानंतर मला अधिक काम करायला छान वाटतं. तर वैयक्तिक पण माझा त्यात स्वार्थ आहे, मी अधिक फिट राहतोय. सकाळी सातला इथं सकाळी आम्ही फिरायला जातो, माणसं बसली असतात सगळी. सकाळी चहा द्यायचा, पुन्हा त्यांच्यावर बोलायचं आणि सकाळी नऊ साडेनऊला जेवायला बसायचं. जेवण करायचं संध्याकाळी, परत काय बघायचं नाही. त्यामुळे छान वेळ जातोय. आपलीच माणसं आहेत, त्यांच्यासाठी राबायचं नाही, आपण तर कोणी राहावं असं माझी दृष्टी आहे. पवार साहेब असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कधीतरी तुम्ही एक जानेवारी जानेवारीला यावाला या, बरोबर, मस्त मजा येते रायगडला वर जायला, तिथं पाहायला आणि तिथलं लोकांचं जे माहोल असतो, खरं माहोल खूप छान असतो. म्हणजे तिथं समाधी तिथं गेला तुम्ही, माथा टेकवला आणि छानपैकी दहा मिनिटं बसला, काहीतरी वेगळी अनुभूती येते. म्हणजे मोदी साहेब सुद्धा तिथं जाऊन अर्धा तास बसले, त्यांना काहीतरी अनुभूती आल्याशिवाय काही मोठी माणसं बसत नाही. काही काही वेळेला अशा माणसांचा मागोवा घेऊन तिथं जायचं असतं. फार काय विचार करायचा की कशासाठी गेलं आणि काय केलं, त्यांना काहीतरी अनुभव आला चांगला म्हणून तिथे गेले ना. महात्मा फुलेंनी काही गोष्टी चांगल्या सांगितलं करायला पाहिजे. अब्दुल कलाम सरांचं पुस्तक कधी वाचलं तर तुम्ही बघा, त्या माणसानं किती गरिबीतनं प्रचंड मोठा विचार देऊन गेले. म्हणजे मला एकदा त्यांच्याबरोबर प्रवास करायची संधी मिळाली होती. त्या प्रवासामध्ये पंच्याहत्तर टक्के वेळ ते माझा शिक्षणावरती बोलले. दोन तास आम्ही बारामतीपासून पुण्याला प्रवास करत होतो राष्ट्रपती असताना. खूप मोठी माणसं आहेत ती त्या त्या काळामध्ये झाली, पण त्यांनी खूप मोठा संदेश, गरिबीतनं मोठी झाली, त्यांचं काही बॅकग्राऊंड पूर्वीचं काही नव्हतं, पण त्यातनं मोठी झाली. त्यामुळे ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतोय तिथं भविष्यामध्ये माण तालुक्यातल्या माणसाला उभा करण्यासाठी अधिक चांगलं काम करूया. ते करण्यासाठी तुमच्या ज्या काही सूचना असतील किंवा तुम्ही काय त्याच्यामध्ये वेगळा विचार मांडला असेल तर निश्चितपणाने मांडा, तो आपण पुढे नेऊया. वैयक्तिक पातळीवरती असं मी ठरवलंय आणि मी जाणार पण नाही. तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवा, पण पत्रकारिता जात असताना वैयक्तिक पातळी सोडून विषयाकडे तुम्ही गेला तर मात्र तुमची वेगळी ओळख होईल असं मला वाटतं. शेवटी प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने पुढे जायचं हे ठरवायचं असतं. त्याला कधी कधी कुठंतरी जाऊन शांतपणे बसलं की ते विचार येतात आणि मार्ग दाखवतात. परवा एक माणूस मला म्हणाला की आता मोबाईलचं डिटॉक्सिफिकेशन चाललं. डिटॉक्सिफिकेशन कसलं? तर अशा ठिकाणी जाऊन थांबायचे तर मोबाईल लागत नाही, असं लोकांनी सुरू केलं. म्हणजे इतका मोबाईलचा प्रभाव लोकांच्या वरती आहे. उठल्यानंतर हातात मोबाईल घेतात की दोन चार रील्स बघितल्याशिवाय पुढे जात. कधी कधी मोबाईलमध्ये जेवढा वेळ देतात त्यातला दहा पंधरा वीस टक्के मुलांसाठी वेळ दिला तरी लोकांना वेळ नाही. पण काळाच्या ओघामध्ये बदल होतील, त्या बदलाला आपल्याला सामोरं जायला लागेल. माण तालुक्यात पाणी आले, पाणी आल्यानंतर ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. प्रक्रिया उद्योगाकडे आपल्याला खरं जायला पाहिजे. पाण्याचा चांगला वापर कसा करता येईल. यावर्षी खूप पाऊस झाला, पण ही परिस्थिती दरवर्षी नसते. दोन वर्ष लागोपाठ दुष्काळाची परिस्थिती मी पाहिली, ज्यावेळेला तीनशे तीनशे चारशे चारशे छावण्या होत्या. त्यामुळे पाण्याचा कसा वापर करायचा आणि त्याचं अधिक उत्पन्न कसं काढायचं, तरुण जी मुलं शेतीमध्ये किंवा वेगळ्या ठिकाणी काम करतात, खूप चांगलं काम करतात आणि त्यांच्यातली ऊर्जा बघितल्यानंतर असं वाटतं की माण तालुक्यात निश्चितपणानं भविष्य काळामध्ये मोठा बदल करेल. फक्त तो मोठ्या बदलाला आपण पूरक अशी भूमिका सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. शेवटी ती मुलं ज्यावेळेला पुढे जात असतात त्यावेळेला जिथं कुठं अडकतात तिथं थोडी थोडी मदत आपण केली, त्याच्या कर्तृत्वानं ती पुढे जातात, असा माझा अनुभव आहे. एक पंढरपूर जवळ एक म्हणजे कोल्ड स्टोरेज आणि प्री कुलिंगचं सेंटर एकाने काढलं, पाच हजार टनाचं आहे, काही ओळखीचे होते. तर जिथं त्यांनी प्रपोजल इथून नेलं पण दिल्लीपर्यंत, एकोणीस कोटीचं प्रपोजल होतं. तालुका अधिकाऱ्याकडे गेलं की ते माझ्याकडे येऊन बसा, तेवढं फोन करा. जिल्ह्याकडे I S कडे गेलं की मला सांगायचं तेवढं फोन करा. मग राज्यात सांगितलं, मग दिल्लीला एक दोन लोकांना मी फोन केलं, मग तो जाऊन भेटला. एकोणीस कोटीतले आठ कोटी रुपये सबसिडी देणार. साधा माणूस आहे, त्याला काय समजत, फक्त त्याला रायझर करून जाऊन भेटून त्या सबसिडी आली. एकोणीस कोटीतले आठ कोटी सबसिडी प्रत्यक्ष मिळाली. ती धडपडणारी मुलं आहेत, त्यांना कुठंतरी आपण थोडी मदत केली, त्यांना थोडा हात दिला, तर ती कुठं खरं चांगलं काम करू शकतात. ते काम आपण सर्वजण करूया. आम्ही दोघी मॅडम स्मार्ट गर्लचं काम करतात. त्यामध्ये त्यांनी पुस्तक ज्यावेळेला लिहिलं त्यावेळेला मी म्हटलं काय काय फरक पडणार नाही याने महिलांनी लिहिलं. पण बऱ्याच मुली सकाळी यायच्या ना आम्हाला भेटायच्या आणि त्या म्हणायच्या की काकी सहा महिन्यापूर्वी आम्ही लग्न केलं, आता मला पश्चाताप झालाय, मुलाला सोडायचं आहे, मला दुसरं काहीतरी करायचं, वेळ निघून गेलेली असते. मग त्या मुलींना पश्चाताप झालेला असतो आणि त्या मुली कशा पद्धतीने निर्णय घेतात ते अचंबित करणार असतो. आपण विचारच करू शकत नाही की अशा निर्णय त्या घेऊ शकतात. कुठंतरी मोबाईलवरती मैत्री होते आणि ते प्रेम होतं आणि मग लग्न करून मोकळ्या होतं, घराचा कोणाचा विचार करत नाही. तर त्या मुली ज्यावेळेला येऊन भेटल्या मॅडमला, त्यावेळेला त्यांनी विचार केला की स्मार्ट गर्लवरती आपण काम करायला पाहिजे. त्या मुली ज्यावेळेला एक सहावी सातवी पासून अकरावी बारावी पर्यंत असतात, त्याला मैत्री काय, प्रेम काय याच्याबद्दल त्यांना सांगून तिला आयुष्यातली काय स्वप्न पूर्ण करायचे याचं मांडलं तर कदाचित बदल घडेल. त्यांना खूप चांगला अनुभव आला आणि त्या एन्जॉय करतात. करत राहायचं, जे काही चांगलं वाटेल ते त्याची बेरीज करायची असं आम्ही दोघांनी ठरवलं. त्या प्रवासामध्ये तुम्ही सगळ्यांनी जिथं शक्य आहे तिथं साथ द्या.
जिथं अडचण वाटेल तुम्हाला किंवा वाटेल की मी चुकीच्या मार्गात चाललोय, तिथं मोकळेपणानं सांगा की हे चूक आहे, दुरुस्त करा, मला काही अडचण नाही. आयुष्यात सगळ्या गोष्टी प्रशासनामध्ये असताना मिळाल्या, सगळे दिवे बिवे झाले, त्यामुळे दिव्याची काय फार मला हौस नाही, ते येतात जातात, त्याच्यावरती काय फार पडायचं नाही. तिथं शक्य आहे, नशीब असेल किंवा संधी मिळणार असेल तर मिळून पण जाईल. पण ज्यावेळेला एखाद्या माणसाच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायला मिळतं त्यावेळेला मनापासून आनंद येतो. तो आनंद आपण सर्वजण घेऊया. दिवाळीच्या निमित्तानं बराच वेळ झाला तरी तुम्ही सगळेजण आलात, आपुलकीनं आला, प्रेमानं आला, स्नेहानं आला. ही आपुलकी आणि प्रेम आयुष्यभर आपण एकमेकाबद्दल ठेवूया. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. नमस्कार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.